Savli police स्टेशनमध्ये कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळख असलेले पोलीस निरीक्षक आशिष बोरकर यांची बदली झाल्यानं सहकारी पोलीस आणि जनतेने फुलांचा वर्षाव करत भावनिक निरोप दिलाय. याप्रसंगी त्यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आलाय. निरोप समारंभात त्यांच्या कार्याबाबत अनेकांनी तोंड भरून कौतुक केलंय. Savli पोलीस स्टेशनला दोन वर्षांपूर्वी आशिष बोरकर पोलीस निरीक्षक पदावर रुजू झाले. त्यांनी जनतेशी नाळ जुळवत थेट लोकप्रतिनिधी, पत्रकार, पोलीस पाटील, सरपंच, आपदा ग्रुप आणि गावातील नागरिकांसोबत संवाद साधला. विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करून त्यांच्या जीवनात प्रकाश टाकण्याचं काम केलं. पोलीस वर्धापन दिनानिमित्त चला एकत्र येऊया या ब्रीदवाक्यानं सद्भावना क्रिकेट चषकाच्या माध्यमातून सर्व शासकीय विभाग आणि जनतेला एकत्र आणून जोडण्याचं कौतुकास्पद कार्य दोन्ही वर्षी केलं. तहसीलदार परीक्षित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस स्टेशन Savli येथे निरोप समारंभ पार पडलाय. यावेळी गटविकास अधिकारी मधुकर वासनिक, नवीन रुजू झालेले पोलीस निरीक्षक राजगुरू, नगराध्यक्ष लताताई लाकडे, पाथरीचे पोलीस निरीक्षक मंगेश मोहोड, डॉक्टर देशमुख हे उपस्थित होते. सर्व पोलीस कर्मचारी आणि नागरिकांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करत निरोप दिलाय. Tikaram Mhashakhetri, Star Maharashtra News, Savli.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.